नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये भगवान श्री महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. एक हजार आठ भगवान श्री महावीर जयंतीनिमित्त निपाणीमध्ये जैन श्वेतांबर व दिगंबर या दोन्ही समाज बांधवांच्या वतीने महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी भगवान महावीरांची मूर्तीला अभिषेक घालून पूजा अर्चा करण्यात आली व निपाणीतील प्रमुख मार्गावरून दोन्हीही पालखीची मिरवणूक अगदी वाजत गाजत नाचत महावीर भगवान की जय, जैन धर्म की जय अशी घोषणाबाजी करीत दोन्ही समाज बांधवांच्या वतीने भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी सर्व समाज बांधव, मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते, दोन्ही समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.